फक्त या माणसाचा चेहरा येणार आहे कॅमेऱ्यात.
हे नको येणार बरं का हे.
हा.
चूल पेटायची आपलं.
तुम्ही काय
आपलं आहे का चूल पेटायची.
अरे काडीच पेट धरे वा हरपण पिरपण.
असं आहे का? अजून काही?
नंतर आहे का भात टाकायचा.
काल माझ्याकडून तीन काडीच पेटे हरपले गलांडाची. अहो घरचे पण
ते परेशान झाले ह्यांचे, परेशान झाले ना हो.
आपली व्हेज biryani का नॉन व्हेज biryani?
आपली का व्हेज प्लस नॉन व्हेज. हो सर, खरे कुठे?
बरोबर. हो काय गाण्या जाऊ गाण्या चेहरा जाईन का नंतर गाण्या चेहरा जाईन, नंतर माझा चेहरा जाईन, मग तुझा चेहरा येणार आहे.
हे लावा बघ, ह्याला लय ताण देते. सरपंच थांब, थांब. ए, वाकडा केला काय? हा? दिसतो का? हा हम्म?
हम्म हम्म
लय नको रे.
हम्म केला. <laughs> हा.
ओपन ओपन म्हणजे ओपन.
लिंब एवढे मोठे करून आणले?
गणे, ए गणे, ते नको लावू, ऐक ना.
शेती.
नाही हे खाली लाव रे, ऐक ना.
जाऊ जाऊ इच्छित नाही.
थांब गणे.
त्याला शिजता का?
हे त्याला काय टाक.
ए बापरे, काय आवडत तशी नाही.
ए ए काढे.
येतात का
मी किती भेट होतो बाब आहे त्याला.
हम्म
नाही
मला नको काढू फक्त.
हम्म.
बघून पटलं का ते?
हम्म लय मस्त झाली.
हा तसं नसतं रे, लटकल्या रास ते उभं उपयोग काय त्याचा?
जाऊन टाकते.
हा ह्याचा बोल हे टाक वाईस.
हा हा मी टाकतो. आम्ही गेलतो दादा दादा म्हणले
लवकर उघडत काय माहिती का ते गेले ना पूर्ण.
आज ठेवायचे का नाही बरं का, कॅरी काढून घ्यायचे.
ऐक ना, मोठं हे नको टाकू, फक्त वरचे तुला आणले ते खोडके ते टाक.
ए बाबा नको नाही.
ये
ए सुमे सुमे गार हाय रे, पण माय एडिट करतो.
पाणी गारायचे रे अजून.
तो डायलॉग.
एवढं नको ना माय, ए फुकू नको ना, चालू आहे ना. लयच बंद केलं ह्यानी मायला रे. तुम्ही डबल
मी ए, ती विषय भरून आण ना मग बाबे.
हा
ते ती पाण्याची ती चांगली ती आणि ती काय तिच्या लाईन पाणी चांगली ती
मला बाबा काय म्हणला पिलं म्हणले अजून बा
घेते.
ही धू का हिंदू
हा दो
तो काय म्हणला माहिती का?
साधं पाणी ते.
असे जरा मी कापितो बरोबर.
ए बाबा
अरे तो संपला ना, लय बारा दिलेला आहे.
अरे दिना एवढी वेळ दी लास्ट
देव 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 आणि
गोबी चीज होतं काय
तो आज बघा
काय लागायचं?
गोबी.
टाका गोबी.
अरे ह्या बापाने धुतली होती का त्याची गोबी? एकदाच करणार आणि एकदाच धुईना तिला.
अरे
तो दोन दोन पाकळ्या धुतोय.
इकडं गोबी का इकडं इकडं.
भेट आम्हाला.
हे राम परुम जगन्नाथ नंद प्रेमानंद.
आणि जळ आहे का आपला?
सगळे शाकाहारी माणसाचे नाव घेतले
हा मग प्रेमानंद हे तर आहे ना चाक.
ते एक बी बरोबर नाही गेला.
तू नाही का बरोबर नाही केल्यावरती भांगार झाली.
ती पत्र
का नाही चला ना हे चला ना हे का नाही
मोडी
ह्यात भरू ह्यात भिजू का
नाही त्यात ना कुत्रे बसले त्यात.
बीजे कुत्रे बसत त्याच्यात.
मग तर मग मायची
ए
कुत्र्याची जात आहे ती रावळी.
मेन कापड थोडंच खाते त्यांनी, मेन कापड गोळा करून काढलंय त्यात.
हो
तिथे
अक्कल
त्याला
तुम्हीच भायाकडे पैसे असताना तुम्हाला टाकले नाही म्हणल्यावर अवघड आहे.
हे
तीन वेळेस हे झाले आता पण झालंय एकच
आणि बाकीचे जखमारे उरले ते सगळे.
फोडा नाही एखादा अंड.
बघ
ए ते ह्याच्यावर घे ना झाकणावर पण त्याच्यावर पडलं ना ते.
ए हे लय भारी जागा आहे रे, इथं घे गाण्या गांग्या गाण्या इथे घ्या गाण्या
ए तस नसतंय.
तुला काय आता
अरे त्यात पाणी आणत ना आपण ते उलटून देऊन सगळेच गार होते ना.
उचललं का?
इथे ह्या टाक
दोघात काय घ्यायचं घ्या मला मला
करू इकडं.
अरे मिरची पावडर
तो अजून आता फुक नाही.
वाढला
कंटेंट आहे कंटेंट आहे. हा
<laughs> ते वाढला का नाही माहिती का पहिले काय उपयोग नाही ह्यांना आणून आईला मी कोरा कोरा
काय तर दरवेळेस तीच बोंब काय
काय झालं आता? काय झालं?
गाणं म्हणे म्हटलं तुम्ही म्हणतो दोन घ्यायचे तांदूळ
ए शेड आहे रे इथं निवारा आपली तो मग
पाहिजे तुला पिशी
मी एका ह्यात biryani झाल्यानंतर biryani झालं
इकडे राहिली.
पिटी.
ते भांडे सॉरी बरं का गणू
काय मदत करायचं आम्हाला
आता तुला हे बघूनच व्हायला लावणार.
गणू सॉरी हा
लय गाणं.
गणू सॉरी हा. ए ए
अरे
राहू दे राहू दे, काही नाही होत.
राहू दे चांगली, काही नाही काही नाही.
नेचर ऑर्गेनिक biryani,
हा आपण नंतर वाळ्याला काढू का नाही काय राहू दे, मला आवडत ते.
ऑर्गेनिक biryani आम्ही करीत आहोत.
काय नाही, पाला आहे ते, पाला आहे ते.
माती निघलेली ती माती
ए मातीने
स्वादिष्ट लागत असतील ती, काही नसतं,
काही नाही होत,
टचकच लागू नाही फक्त, बाकी काय
काही नाही होत.
काही नसतं.
दगड नाही त्यात. हा
आता
अरे मी रे मी
असं आहे, राहून दे तेवढं.
गाण्या ते गाण्या गाण्याला सगळं येत आहे माहिती आहे का तुला? पण ते नाटक करते तू असल्यावर.
ते काय
त्यांनी किती वेळेस मटण बनले तुला माहिती आहे का? आम्ही दोन वेळेस मटण बनवून खाल्लंय ते मटण बनवता.
ठीक आहे, एखाद्या करावं तुम्ही सगळ्यांनी, मला खाऊ घाला.
तू तसं म्हणणार की ना, तू म्हणत ना का
काय नाही ना फोटो काय नाही.
पाठी मागून का हलवून चमचा
माहिती आहे
थोडं मीठ आण जाय. ए मीठ आण थोडं जाय. इकडून आण साईड.
होतं काय गांग्याचा त्याला त्याच्यामुळे जाळा लागला नाही.
हा हा याला एवढंच येतं का? तुम्हीच एकटे तिकडं.
का? ए नाही
हो
ते तवा आहे का कांदा ते त्यात चालू होतं.
तू का टाकलं नाही व्हिडिओ काढायचा का काढायचा
ते घे इकडं आटी पाटी कट्टी.
ए ह्याला पडेल की बाबा बते की.
अरे ते हे कुठं आहे हालायचं
पाणी जास्त टाकायचं ना रे. ए यार ते तेज पत्ता ते बी नाही आणलं तुम्ही
सांगितलं तर नाही तो
हे हाय तेवढं टाका.
त्या लिस्ट मध्ये लिस्ट मध्ये
या लिस्ट मी
होत होतं मी म्हणलं तर जसं होईन तसं खायचं का नाही.
आता चव लागणार आहे, कारण की सगळ्यालाच भुका लागलेल्या.
मला आहे का, मला मेन म्हणजे आहे का दही पाहिजे
हम्म जाऊन द्या, लो दोन लिंब टाकू आपण कापून त्याच्यात.
त्यात आहे का नाही. हे ह्याच्यात टमाटे
तू नुसता फोन धरू नको, चालू बी कर व्हिडिओ. ते बाबाला आणि तुला नंतर.
चालू आहे हो. हे टमाटे
हे सोयाबीन होईन का?
नाही लवकर टाक, लवकर टाक, तेवढं टाक.
सोयाबीन देऊ टाकून होईन का ती फ्राय?
हा हा होते होते.
ती उकळीली नाही बरं का पण
हा काय करत नाही, काय करत नाही. ती ऑलरेडी उकळलेली
काय होतं काय माहिती, आता पहिली वेळेस टाकली अशी,
होती.
आता पोत कोणी टाकली नसेल.
करायला आपल्याला
माझं याला परतून द्या ना, आता टाकले ना गोबी, गोबी टाकला त्याच्यात.
ही झाली आमची
सुक्का फ्राय व्हेज माणसासाठी
सुका फ्राय व्हेज माणसासाठी. तुम्ही व्हेज आहेत ना सेठ? गाय
टाकाय पटापट शिरणं नासत्या
लालू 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 लालू
कशाने
लिंबाचे बिया नाही काढले.
गण्या, ए थांब.
हे बस झालं दोन.
एक ते आहे, आप- ते बी इकडं पूर्ण तुझ्या
एक ए काढ ना व्हिडिओ ए कंटेंट.
हा कंटेंट चालूच आहे.
नाही हातार काय कंटेन करपा लागलंय ते.
टाक टाक लवकर टाक ना.
थोडं पाणी टाका नाही तर मग. नाही पण चव जाईन सगळी पाणीने.
तो नाही चौदा इंची सगळी टाकते बा टाकते.
टाका टाका थोडं पाणी टाका नाही तर मग पाणी टाका थोडं थोडं टाका ह्याच्यात टाका ह्याच्यात.
उगा थोडा उगा थोडं बस.
हम्म, हम्म.
का नाही ओके
हात का टाकायचं गाणे?
परत ते
अंडे अंडे हे मीठ राहिलं मीठ.
अंडे घ्या अंडे गाणे, अंडे अंडे
मिठाच
भात टाकला असता.
मी मी अंडे अंडे आधी जम
आणा मिठाचं.
अरे
जम.
नाही नाही
मीठ घ्या इसरण.
अरे गाणे अंड टाकलं काय तो त्यात?
नाही त्या खाली तर हाय नाही टाकले लिंबू इथे.
अरे जास्त नको टाकू हा, आळणी झाली तर.
कोण टाका लागलं मीठ?
गण तू हात टाक,
टाक
अजून तेवढं टाक.
टाक सगळं टाक टाक अजून. नाही जास्त नाही त्यातला अर्धा टाक.
नंतर लागन ना.
हम्म, टाक सगळं.
नग नग नंतर घेता येतं रे, नंतर घेता येते, नंतर घेता येते.
हा बरं टाक अंडे टाक अंडे मासे बसलाले. हा लवकर लवकर
अंडे अरे बा इतके ना नंतर वरून टाकले ते.
बरोबर आहे, चार जणांनी चार खाल्ले ना.
ऐक ना
नाही नाही वरून नाही ह्याच्यात मी मिक्स करून घ्यायला की त्याला
हे, ते उकलं ते.
गाणे अंडे फोडून टाक सगळे गाणे आता.
अरे कट कर ना, कट कर ना मधून.
ते होणार काय अंडे होय
हा
मग आजवर कर करायचं तुझ्या कुठं फोडले?
फुटले ते फोडले ना मग आम्ही
झाले फुटले ते फुटले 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 फुटले.
आम्ही फोडले ना ते.
ए कापू नको कापू नको कापू.
ए कापू नको कापू नको, त्याने हेच कट कट कर बरं त्याने कट कर सगळे.
हा हम्म. झाले ते कडून टाका भात.
एक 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 लिंबू टाका राव इमानदारी.
अरे करपाय लागलं ती बरं का, भात टाक.
नाही नाही बस. आणि आणि आणि
ए, भात टाक लवकर आणि चल लवकर लवकर गाणे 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 तू जाय त्याला नाही सुधारायचं लवकर. तू मोबाईल धर, तू मोबाईल धर, तू मोबाईल धर.
अरे जाऊ पलीकडून.
मी गाणे मी सपोर्ट जातो त्याचा. थांब गाणे आणि मी येतो थांब.
ए पलीकडून एक जण या दमाने. ओके
वा
मोठं बघून असलं का?
बाबा व्हिडिओ बघ कसा के भारी
पटांगण होतं
हाला जमतं का नाही?
निघला.
व्हिडिओ त्या
लागत नाही का नाही
अरे कुठं पडत नाही सांडत नाही.
मोबाईलचा भारी येत असला.
तुला मी हल गळा असेल रे मला माणूस आमचं.
अरे जाळ लावा ना, जाळ लावा लागेल ना हो.
लावा ना मग थोडा अरे
अरे डाळ नका लावू आता नुसतं गरमी गाणे.
नाही नाही, एवढा
थोडा लावा थोडा लावा.
हा नाही लावायचं,
डाळ नका लावू लग्न लावू लवकर लावू
नाही नको लावू. हाय
लावायचं का नाही सांग ना.
नका लावू नका लावू हरा राहू द्या नुसतं आता.
हाय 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 हाय
गरमी नुसती गरमी गाणे आता. ए जाळ लावले गाणे यांनी.
हाय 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 बस बस बस. ए बस नको लावू.
राहू दे हाय तेवढाच राहू दे.
गणा सर थांब मी हाल थोडं.
अरे ते तू पैलवान आहे, तू पैलवान आहे दिवसभर राहू आहोत हाणतोय आणि तुला काय होत नाही.
अरे लिंबाची फोडी काढते आता.
नाही गणे गणे एक लिंबू टाक.
नाही नाही
तू घे तुला जेवढं पाहिजे तेवढं. अरे लिंबू मीठ खरट होईन ते.
गणे लिंबू मायला एक जण नाही का दहा लिंबू टाकले दहा.
काही म्हणतोय बाई लगेच
एवढं टाकतोय एक गणे.
गाण्या फक्त सोयाबीन करतोय.
करपली
शिजलीच नाही ती.
हाण हाण एकदा हात.
केलीच नाही म्हणत होतो अशी नसती जमत.
सोयाबीन पाण्यात म्हणजे टाकलं थोडी.
हम्म.
त्या अंड्यासोबत टाकायला पाहिजे होती.
नाही, जाऊन दे, खाते बरोबर.
ती भातासोबत पाहिजे बघ.
अंडे उघडे त्यानेच पाहिजे होती.
गण्या, मदत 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 हा ना एकदा मदत हा तसं.
मसाला पूर्ण मिक्स झालाय.
हम्म.
मसाला आणि ते कमी पडलं का जरा हळद. पत्रवाळे नको नासू.
सोयाबीन खाणं.
खराब होती ती ओढून गेलेली. अरे बँडवाले.
बँडवाले बँडवाले ए बँडवाले.
गाणे थोडा उठ नका तू.
हम्म. आणायला लागेल ना तू.
चलो.
ह्याच्यावर ठेव.
हा गाणे.
गण्या, लागन ती, लागन लागन गण्या.
ते हरारत पाहिजे ना.
हा.
इतने अधिक प, अधिक परिश्रम के बाद चार बजे पूरी हुई biryani.
काढती काळी.
हा.
लेटेस्ट न्यूज आचारी
आता हे का?
थोडं त्याला आता काय होऊन देते.
हे वडे रे, हे वडे ना, हे वडे ना, हे वडे.
कॅमेरामॅन.
नाही नाही, राहू दे.